नमस्कार. कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय नळदुर्गच्या वतीने चिकुंद्रा येथे जे राष्ट्रीय सेवा योजनेचं शिबिर सुरू झालं, त्याप्रसंगी उपस्थित पोलीस निरीक्षक ईश्वर नांगरे पाटील यांनी उपस्थित विद्यार्थिनी आणि विद्यार्थ्याशी स्पर्धा परीक्षेच्या अनुषंगाने महत्त्वाची चर्चा केली.
नाही नाही ॲज it is त्यांनी एकत्र केलं, बाकी काहीच नाही.
येताना फोन
केलं ना, सगळे पुस्तक आणि दररोज थोडं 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 करत चालायचं. दररोज एक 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 पोर्शन समजून चालायचं. MPSCला खास विषय कोणते कोणते आहेत? इंग्लिश एक येतो, इंग्लिशचं ग्रामर, त्यानंतर कॉम्प्रिहेन्सिव्ह जे उतारे असतात का, उतार्यावरतून प्रश्न ते, मराठी, मराठीचं व्याकरण, त्याचे कॉम्प्रिहेन्सिव्ह उतारे ते, इतिहास हा सगळंच येतो. मग प्राचीन इतिहास पण येतो, आधुनिक इतिहास, त्याचे टप्पे पडलेले ना, एक प्राचीन काळातला, एक आधुनिक काळातला, मध्ययुगीन, हा सगळा. विज्ञान, विज्ञान सर्वच आहे जेवढं घेणार. केमिस्ट्री बी आहे त्यात, बायोलॉजी पण, सगळं सगळं. चालू घडामोडीवर खूप मोठा पोर्शन येतो. गणित ज्याचा हँड त्याला खूप चांगला स्कोअर करतो येतो. MPSCमधून भरपूर जागा आहे. सगळ्यात बेसिक पदं म्हणले तर माझ्यासारखं PSI, STI, assistant. PSI हा पब्लिकमध्ये दिसणार, STI एक ऑफिस जॉब आहे, मुलींसाठी खूप चांगला आहे. आणि SST, assistant state tax officer असतो तो, आयकर विभागामध्ये असतो. ते तीन इन्कम टॅक्समध्ये त्याला आहे. त्यानंतर हे झालं हा एक परीक्षा. त्यानंतर आणखी क्लरिकल पोस्ट आता एक आले. त्यानंतर टॅक्स, हो, MPSCतून नाही भरत, त्या वेगवेगळ्या डिपार्टमेंट करतात. त्यानंतर राज्यसेवा, MPSCतल्याच राज्यसेवा एक पद आहे. त्याच्यामध्ये डेप्युटी कलेक्टर, DYSP आणि STO, sale tax officer असतो तो. हे तीन पदं भरल्या जातात MPSC. MPSC दोन दोन टप्पे आहेत.
सर, तुम्ही एक मिनिट, आम्ही रिक्वेस्ट आमची तुम्हाला की तुम्ही महाविद्यालयामध्ये जर एक स्पर्धा परीक्षेचं गायडन्स जर तुम्ही केला तर खूप चांगलं होईल.
नक्कीच येणार. तर ते मला तसे बोलणारा वर्ग लागतो मॅडम.
खूप साऱ्या students ला एक दिशा
मी एकट्याशिवाय बोलू नाही शकत, मला नाही बोलतो.
नाही, बोलतील ना, बोलतील. तुम्ही उत्तर द्यायचे, त्यांनी काय विचारलेलं उत्तर दिलं तर त्यांना पुढे सांगायला अजून चांगलं. आता नुसतं गप्प ऐकून नाही घ्यायचं.
जेवढे जास्त प्रश्न विचारणार.
तुम्हाला जेवढी बी माहिती त्यांनी विचारले तर ते सांगायची. बोलण्याचा प्रयत्न करायचा.
जेवढे जास्त प्रश्न विचारणार तेवढे जास्त उत्तर देणार. आणि माझ्या एवढ्या बोलण्यातून एक जण जरी घडला तरी माझं मला सक्सेस समजेल.
होईल सर, आम्ही तुम्हाला कॉलेजमध्ये इन्व्हाइट करू.
नक्कीच येईल मी. मी त्या दिवशी NCCची मुलं आहेत का कोणी? त्या दिवशी NCCच्या.